जय लक्ष्मी माता. श्री नवनाथ कथासार अध्याय 31वा. कथा पहिली. भुजावंतीचे कारस्थान व कृष्णागरांना शिक्षा. श्री गणेशाय नमः. विकारवश झालेल्या भुजावंतीचा तीव्र शब्दांनी धिक्कार करून कृष्णागर निघून गेल्यावर भविष्यातील प्रसंगाच्या कटू कल्पनांनी ती जीव देण्याची भाषा करू लागली. त्यावेळी तिची हतबल स्थिती पाहून तिच्या विश्वासातल्या त्या चतुर दासीने तिला एक नामी युक्ती सांगितली. ती म्हणाली, राणी सरकार, जे घडायचे होते ते घडून गेले आहे. आता स्वतःला दोष देण्यात काय अर्थ आहे? यातून पार पाडण्यासाठी काही जरी उपाय केलाच पाहिजे. म्हणून मी काय सांगते ते ऐका. आज महाराज शिकारीवरून परतले की तुम्हाला भेटायला येतील. त्यावेळी तुम्ही उठूच नका. रुसून झोपून राहा, स्पुंदत राहा, शृंगारही करू नका. ही बतावणी अस्सल झाली पाहिजे. ते तुमची चौकशी करतील तेव्हा तुम्ही रडून आकांत करा. ते तुम्हाला रडण्याचे कारण विचारतील तेव्हा तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे करा. त्यानंतर तिने नेमके काय करायचे हे तिला नीट पटवून ठेवले. त्यानंतर भुजावंतीने उत्तम बहाणा केला. तिने अन्नपाणी टाकले, स्नान टाकले, अंगावरील साज शृंगार फेकून दिला आणि निराश विमनस्क स्थितीत सुवर्णमंचकावर पडून राहिली. सायंकाळी शशांगर परतला तेव्हा राणी त्याच्या स्वागतास आली नाही याचे त्याला मोठे नवल वाटले. त्याने एका दासीला तिच्या न येण्याचे कारण विचारले तेव्हा ती म्हणाली, महाराज आज त्या व्यथित आहेत आणि अश्रू ढाळत मंचकावरच पडून आहेत. ते ऐकताच तो तडक तिच्या महालात गेला. त्याने तिला उठवून तिची प्रेमाने चौकशी केली तेव्हा ती हुंदके देऊन रडू लागली. तिला त्या अवस्थेत पाहून तोही विचारात पडला. त्याने तिचे अश्रू पुसले व म्हणाला, प्रिये, काय झाले? अशी रडतेस का? ती म्हणाली, आता मला जिवंत राहावेसे वाटत नाही. तुमच्या घरात माझ्या अब्रूवर केव्हा धाड पडेल काही सांगता येत नाही. ते ऐकून तो खवळून म्हणाला, काय सांगतेस? कोण आहे तो? मी आत्ताच त्याचा जीव घेतो. ते ऐकून तिला मनोमन हर्ष झाला. पण वरकरणी तसे न दर्शवता ती म्हणाली, महाराज आज तुमचे लाडके पुत्र कृष्णागर तुम्ही येथे नाहीत असे पाहून वाईट हेतूने माझ्या महालात आले. त्यांनी माझा हात धरला, माझ्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, पण मी त्यांच्या वासनेला बळी पडले नाही. सारे बळ एकवटवून त्यांना दूर ढकलले. ते नुसते पशु आहेत. त्यांनी आई मुलाच्या पवित्र नात्याला काळीमा लावणारे कृत्य केले आहे. मी त्यांचा तीव्र शब्दात धिक्कार केला. तुम्हाला त्यांचे नाव सांगण्याची धमकी दिली तेव्हा कुठे ते निघून गेले. आता तुमच्या अनुपस्थितीत जर असेच घडणार असेल तर या नरकयातना भोगण्यापेक्षा मेलेले बरे. त्या समयी तिच्या प्रत्येक वाक्यागणिक त्याच्या संतापाचा पारा वर चढत होता आणि डोळ्यात अंगार पेटला होता. तो ताडताड पाय आपटत बाहेर गेला आणि सेवकांना मोठ्याने ओरडून म्हणाला, तुम्ही कृष्णागरांना पकडा व भर चौकात नेऊन त्यांचे हातपाय तोडून टाका.
त्या आज्ञेनुसार त्यांनी त्यांना पकडले व शिक्षेची अंमलबजावणी करण्यात जाणीवपूर्वक थोडा विलंब केला. या क्षणी राजा संतापलेला आहे. काही वेळाने तो शांत झाला आणि त्याने निर्णय बदलला तर पुढे होणारा महाअनर्थ टळेल अशा आशेने ते थांबले. पण त्याचा क्रोध अनावर होता. त्याने निर्णय बदलला नाही व दिलेली शिक्षा ताबडतोब अंमलात आणण्याची सक्ती केली. त्यामुळे त्यांचा नाईलाज झाला. त्यांनी मन घट्ट करून कृष्णागरांना चौकात नेले. तेथे हातपाय बांधून त्यांना एका सोन्याच्या चौरंगावर बसवले. ते वृत्त कळताच तेथे लोकगर्दी उसळली. त्यांच्यापैकी काही मान्यवरांनी राजाची भेट घेऊन त्या शिक्षेच्या संदर्भात रदबदली करण्याचा प्रयत्न केला, पण काहीही उपयोग झाला नाही. सेवकांनी युवराजांचे हातपाय तोडून टाकले. ते घाव असह्य होऊन ते किंकाळ्या फोडू लागले आणि तडफडत बेशुद्ध होऊन पडले. त्यांचे हाल पाहून लोकांच्याही दुःखाला पारावार राहिला नाही. त्यावेळी कोणी राजाला दूषणे दिली तर कोणी कृष्णागरांकडूनच काही अक्षम्य अपराध घडला असावा असे बोलले. अशा प्रकारे जो तो आपापल्या परीने तर्कवितर्क करत होता आणि हळहळत होता. कथा दुसरी. कृष्णागर चौरंगी झाले. ही घटना घडली तेव्हा मच्छिंद्र आणि गोरक्ष कौंडिण्यपुरात भिक्षा मागत हिंडत होते. तेथील एका चौकात विकलांग अवस्थेत पडलेल्या कृष्णागरांचे हाल पाहून त्यांचे हृदय कळवळले. त्यांनी लोकांकडे चौकशी केली, पण त्यातून काहीच निष्पन्न झाले नाही. तेव्हा मच्छिंद्रांनी अंतर्दृष्टीने अवलोकन करून सर्व प्रकार जाणून घेतला. त्यांना भुजावंतीचे कपट कळले. तसेच कृष्णागर हे अवतारी पुरुष आहेत हेही समजले. त्यांनी सदर प्रकार गोरक्षांना सांगितला. त्या समयी दोघांनाही राग आला होता. म्हणून बुद्धिभ्रष्ट शशांगराला शिक्षा करण्यासाठी ते राजवाड्यावर गेले. त्यांना कृष्णागरांचे नाव माहीत नव्हते, पण त्यांना चौरंगावर पाहिले असल्यामुळे चौरंगी असे नाव दिले. मार्गामध्ये गोरक्षांनी मच्छिंद्रांचे मन वळवले. ते म्हणाले, गुरुजी, चौरंगीची बाजू घेऊन काही हालचाल करणे ते सध्या तरी मला योग्य वाटत नाही. म्हणून तूर्तास राजाचे मन वळवून त्यांना येथून घेऊन जाऊ. त्यांना सनाथ करू आणि ते सामर्थ्यवान झाल्यावर त्यांच्या हातूनच त्याला व त्याच्या राणीला अद्दल घडवू. त्यांनाही ते पटले. मग दोघेही राजवाड्यात गेले. शशांगराने स्वतः जाऊन त्यांचे स्वागत केले. त्यांचे पूजन व आदरातिथ्य झाल्यावर त्याने उभयतांना आगमनाचा हेतू विचारला. ते म्हणाले, राजा, आज तुझ्या नगरीत आम्ही एका युवकाला हातपाय तुटलेल्या अवस्थेत पाहिले. तो तुझा अपराधी आम्हाला मिळावा अशी विनंती आहे. शशांगर म्हणाला, नाथजी, हे तुम्ही काय मागत आहात? त्यांचा तुम्हाला काय उपयोग? कारण त्यांनी तुमची सेवा करण्याऐवजी तुम्हालाच त्यांची सेवा करावी लागेल. ते ऐकून मच्छिंद्र चढ्या सुरात म्हणाले, त्याची तुम्हाला पंचाईत नको. तू त्यांना आमच्या स्वाधीन करणार आहेस की नाही तेवढे सांग. राजा शहाणा होता. कृष्णांगराचे दृष्टीआड होणे त्याच्या दृष्टीने फायद्याचेच होते. म्हणून त्यांच्या म्हणण्यास त्याने तत्काळ होकार दिला. कथा तिसरी. चौरंगीची तपश्चर्या. शशांगरांची परवानगी मिळताच मच्छिंद्र व गोरक्ष तडक चौरंगीपाशी आले. त्यांनी रक्ताने माखलेल्या चौरंगासह त्यांना उचलले आणि मुक्कामी आले. तेथे त्यांच्या जखमांवर औषधोपचार केले. हातापायांना पट्ट्या बांधल्या. मग ती रात्र तेथेच विश्रांती घेऊन त्यांनी भल्या सकाळीच कौंडिण्यपूर सोडले. चौरंगींना खांद्यावर घेऊन पुढील प्रवास सुरू झाला. काही दिवसांनी ते बद्रिकाश्रमास पोचले. मच्छिंद्र वा गोरक्षांना त्यांचे हातपाय पूर्ववत करणे सहज शक्य होते, पण पुढे त्यांच्याकडून मोठा कार्यभाग साधून घ्यायचा असल्याने त्या दोघांनी त्यांना त्याच अवस्थेत ठेवून त्यांचे देहदुःख कमी करण्याचा प्रयत्न केला. असो. बद्रिकाश्रमास गेल्यावर त्यांनी तेथील शिवालयात जाऊन भगवान शंकरांचे दर्शन घेतले. मग चौरंगींना तेथेच ठेवून ते गुरु शिष्य घोर अरण्यात गेले. तेथे एक गुप्त गुहा शोधून काढली. गोरक्षांनी त्या गुहेत उंचावर एका मोठ्या शिळेची स्थापना करून त्या ठिकाणी अस्त्रबळाने अंधार निर्माण केला. त्यानंतर चौरंगींना घेऊन ते पुन्हा त्याच ठिकाणी आले. तेथे त्यांना नाथदीक्षा द्यायची किंवा नाही यावर विचारविनिमय केला आणि मग यांची तपश्चर्या पाहूनच अनुग्रह द्यावा असा निर्णय घेतला. मच्छिंद्रांनी चौरंगींना त्यांची तपश्चर्या करण्याची तयारी आहे का असे विचारले. तेव्हा ते म्हणाले, गुरुजी, तुमच्याशिवाय मला कोण आहे? आज तुम्ही जे सांगाल तेच मी करणार आहे, कारण तुम्हीच माझे हितरक्षक आहात. पण तुम्ही कोठेही असलात तरी माझ्यावर लक्ष ठेवा, एवढीच नम्र विनंती आहे. हे त्यांचे श्रद्धाभक्तिपूर्ण मनोगत ऐकून त्या दोन्ही नाथांना खूप आनंद झाला. मग त्या दोघांनी चौरंगींना गुहेत नेऊन ठेवले. त्यांना उंचावर अधांतरी ठेवलेली ती शिळा दाखवली व म्हणाले, आता तुम्हाला या शिळेकडे दृष्टी ठेवून तपानुष्ठान करायचे आहे. तुमची दृष्टी थोडीशी जरी विचलित झाली तरी ही शिळा अंगावर पडून तुमचा कपाळमोक्ष होईल. म्हणून निरंतर सावध राहा. आम्ही दिलेला मंत्र म्हणत राहा, त्यातच तुमचे कल्याण आहे. आम्ही तुमच्या उदरनिर्वाहाची व्यवस्था करून जाणार आहोत. अशा प्रकारे सर्व सूचना देऊन गोरक्षांनी त्यांना मंत्रोपदेश केला. त्यांना अनेक आशीर्वाद दिले. त्यांच्यासमोर काही फळे ठेवली आणि आम्ही तीर्थयात्रा करून लवकरच परत येऊ असे म्हणून त्यांचा निरोप घेतला. गुहेबाहेर येताच त्यांनी मोठाला दगड बसवून तिचे द्वार बंद केले. त्यानंतर गोरक्षांनी चामुंडेला आवाहन केले व म्हणाले, चौरंगींना गुहेत तपश्चर्येला बसवले आहे. तू त्यांची काळजी घे. त्यांच्या सन्मुख रोज ताजी फळे ठेवत जा. शिळी फळे नेण्याचे कामही तुलाच करायचे आहे. यात कुचराई होता कामा नये. तिनेही ते मान्य केले. अशा प्रकारे सर्व व्यवस्था करून ते दोघे गिरनारकडे निघाले. इकडे नाथजींच्या आज्ञेनुसार चामुंडा आपले कर्तव्य पार पाडत राहिली. पण तिने आणलेल्या फळांकडे चौरंगीचे लक्षच नसे. कारण फळे उचलण्यासाठी त्यांना हातच नव्हते. त्यांनी तोंडाने उचलून खावी म्हटले तर पुढे वाकावे लागणार होते. आता वाकायचे तर शिळेकडे दुर्लक्ष होणार. मग कपाळमोक्ष ठरलेलाच होता. म्हणून ते उपाशी राहूनच तपश्चर्या करू लागले. याचा व्हायचा तो परिणाम झाला. त्यांचा देह क्षीण होऊन केवळ हाडांचा सांगाडा उरला. पुढे त्यांच्या शरीराभोवती वारूळ वाढले, पण त्याही परिस्थितीत शिळेवर अखंड दृष्टी ठेवून ते गुरुमंत्राचा जप करत राहिले. अध्याय 31वा समाप्त. श्री नवनाथ कथासार यातील 31वा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग होणार नाहीत. श्री नवनाथ कथासार यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अध्याय पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.